नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat समाचारमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत दादरच्या शिवाजी पार्क येथे आणि आपण आज पाहतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पूर्ण भारतभर दौरा करत आहेत. तसंच ते महाराष्ट्रातसुद्धा त्यांचा दौरा मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. तर आज नरेंद्र मोदींचा दौरा संभाजीनगर, त्यानंतर नवी मुंबई, खारघर आणि त्यानंतर मग मुंबईतील शिवाजी पार्क इथे होणार आहे. आपण आता शिवाजी पार्कमध्ये उपस्थित आहोत आणि आपण पाहतोय की कशा प्रकारे आपल्याला इथे जे तयारी पाहायला मिळते आणि इथे आपल्याला तयारीमध्ये हे जे पोलिसांची जी व्यवस्था आहे आणि कशा एकदम तटस्थ आपल्याला इथं व्यवस्था पाहायला मिळते आणि त्यामध्ये आपण पाहतोय की व्यवस्था कशा प्रकारे आहे आणि खूप सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची पण इथं खूप काळजी घेतली जात आहे, जेणेकरून की जी सिक्युरिटीज रिझन्स आहेत त्या अनुषंगाने या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि आपण इथे पाहतोय की आपण वाहतुकीची व्यवस्था पण आपल्याला इथे पाहायला मिळते. या साईडला आपण पाहतोय की पोलिसांची जी व्यवस्था आहे, वाहतुकीची व्यवस्थासुद्धा पोलिसांनी पूर्ण व्यवस्थित सज्ज झालेलं आहेत पोलीस प्रशासनसुद्धा. आणि आपल्याला पाहायला मिळतं की हळूहळू जे नागरिक आहेत ते या सभेसाठी उपस्थित होणार आहेत आणि त्याच्यानंतर मग सभेचं जे टायमिंग आहे ते आज 5 वाजता सुरू होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग सभेच्या दृष्टीने जर पाहायला गेलं की निवडणुकीच्या दृष्टीने नरेंद्र मोदींचा हा जो मुंबई दौरा आहे किती अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ह्याचा परिणाम कुठेतरी निवडणुकीवर होणार आणि त्याच्यानंतर मग त्याचा परिणाम काय होणार ते आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कळेलच. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.